माझ्या भावाला सांगेल, अरे तरुण पोरांच्या डोक्यात असं एक फॅड आहे की आमचे लग्न होणार नाहीत, आमचे लग्न होणार नाहीत. एक लक्षात ठेवा, नारदाच्या गादीवरनं सांगतोय मी, आम्ही चार चारदा आत्महत्या करायला गेलेलो माणसं आहेत, आम्ही फाशी नाही घेतली हो. विचार केला, तिथून परत आलो की नाही जगायचंय आपल्याला. दोन दोनदा गिरण्याच्या पुलावर उभं राहून विचार केलाय की संपून टाकायचं आयुष्य. पण आमच्या प्रारब्धात वेगळीच रीत लिहिलेली होती देवाने. एकच सांगतो, ज्याला वाटतं ना माझं लग्न होणार नाही त्यांना फक्त एकदा विचार करावा, अरे देवानं चोच दिले ना तो दाना सुद्धा देईल आपल्याला, तो दाना सुद्धा देईल. उरडून जाऊ नका, व्यसनाच्या आधारी पडू नका. रात्रीच्या लग्नांमध्ये दुसऱ्याच्याकडे दारू पिऊ नका. तुम्ही दारू पितात, गावातले सज्जन लोक तुम्हाला पाहतात, म्हणून तुमचे संबंध जुळत नाही. पोरींची संख्या कमी नाही, तुमच्या व्यसनांमुळे तुमच्या पाहिला कोणी पाय लावत नाहीये. हा कधीतरी विचार करा. ज्या घरची पोरं आज निर्व्यसनी आहेत, दोन पैसे कमवतात, त्यांच्या आजही लग्न जमतायत. ज्या घराची पोरं ताब्यात नाही, दारू पितायत, 50 रुपयाची विमलची पुडी बापदादांच्या समोर हलवून खातायत, कस काय लग्न होतील? आपला धर्म कुठंतरी टिकवायचा असेल, हिंदू हिंदू फक्त असे झेंडे लावून आणि डोक्याला पट्ट्या बांधून नाही, विचारांनी हिंदुत्व टिकू द्या, विचारांनी हिंदुत्व गाजलं पाहिजे. अरे इतके पात्र बना ना, निर्व्यसनी राहा, असा व्यवसाय निवडा, असा धंदा निवडा की तुमची क्वालिटी पाहून तुमच्या धंद्याची क्वालिटी वाढायला पाहिजे, लोक तुमच्याकडे यायला पाहिजे. तुमच्या बापाला रिक्वेस्ट करायला पाहिजे, दादा मला पोटमा घालल्या मन पोर तुमना गर्दी आहे. हे ज्या दिवशी होईल ना त्या दिवशी तुमच्या बापाला वाटेल याचसाठी केला होता हट्टहास. शेवटचा दिस गोड व्हावा.